सिगरेट सोडली, बरं वाटेल आता.
फायनली आम्ही नेपाळ सोडून चाललोय आता आमच्या इंडियामध्ये. खूप फिरलो आम्ही नेपाळ आणि फायनली आज आलोय बॉर्डरवरती आणि आज निघालोय घराकडे. आज आमचा प्रवास आहे गोरखपूर टू पुणे. आता जरा हे वाटतंय, बोर वाटतंय, कारण खूप छान वातावरण होतं तिकडे, खूप फिरायची इच्छा होती, पण ठीक आहे, टाइम आउट झाला. सो हम लोग निकले रिटर्न. सो आता इथे बॉर्डरवरती आमच्या बॅग्स वगैरे चेक होतील. आम्ही मोठी गाडी केली आहे, ती गाडी आहे पाठीमागे, त्याच्यामध्ये आमचं सामान आहे. सो चाललोय आम्ही आता. आणि फायनली आम्ही पोहोचलो गोरखपूर स्टेशनला आणि आमची ट्रेन आहे 4 घंटे लेट. जी होती 5:30ची, ती येणार आहे आता 9 वाजता बहुतेक, 9 9:30ला. सो आम्ही स्टेशनवरतीच बसलो आणि एवढी भूक लागलेली, कारण खूप अर्जंटमध्ये ट्रॅव्हल करून आलो. आम्हाला लुंबिनीला जायचं होतं, पण तिथे जाऊन पण आम्हाला दर्शन करायला नाही भेटलं, कारण खूप गर्दी आणि खूप विचित्र लोक होते त्या साईडला.
भारी आहे.
त्याच्यामुळे आमचं तिकीट जे कन्फर्म झालं 5:30चं, सो आम्हाला तिथून 5:30 वाजच्या आधी इथे पोचायचं होतं.
बरी आहे.
आम्ही तिथून निघलो किती वाजता रोहन आपण? 2:30 वाजता ना? 2-2:30ला तिकडून निघलो. कसं तरी गडबड करून तिथून एक गाडी भेटली सोनाली बॉर्डरपर्यंत. बॉर्डर क्रॉस केली जीवात जीवाला, कारण आमचे सिम कार्ड चालू झाले. आणि फायनली आता आम्ही गोरखपूर स्टेशनवर आहे आणि इथे एक सौरभला कुठेतरी दिसली एक मुरादाबादी बिर्याणी. सौरभ आता घेऊन आलाय. आज पोट भरल्यासारखं वाटतंय ना? आपल्या इकडची बिर्याणी जरा टेस्ट लागली.
आपल्या इकडचे नाही लागत ना.
मग एवढी नाही छान?
मुरादाबादी मुरादाबादी.
ओके ठीक आहे, अभी क्या खाना पडेगा, कारण भूक लागली, खूपच भूक लागली. सो आता ट्रेन आली की आपण भेटूयात, कारण माझ्या फोनला फक्त 15% चार्जिंग आहे.
चालू आज चालू होते.
9 तासाच्या प्रतीक्षेनंतर गाडी आत्ता आली 12 वाजता. आम्ही 12 वाजता गाडीत बसलोय आणि आता डायरेक्ट घराकडे निघालो आम्ही. ह्या बघा वैभवचं काय चाललंय वरती. लोकांचं सीट घेतले, स्वतःचं पलीकडे. तर रोहन सीट ॲडजस्ट करतोय सगळं व्यवस्थित. आणि माझं इथे आहे सीट, हे सेकंड नंबर मिडलवाला. एवढी भयानक झोप आली, एवढी डेंजर झोप आली, काही सांगूच नका, कारण एवढा प्रवास करून आलो आम्ही बॉर्डर वगैरे क्रॉस करून नेपाळवरून. तर आता गपचूप ट्रेनमध्ये झोपणार आहे आणि डायरेक्ट उद्या सकाळी उठणार आहे, कारण 2 दिवसाचा प्रवास या ट्रेनमध्ये करायचा आहे आपल्याला. आपण डायरेक्ट परवा पुण्याला पोहोचू, कारण ट्रेन एवढी लेट आहे की मला नाही वाटत टाईमवरती पुण्याला जाईल म्हणून. सो भेटूयात आपण उद्या सकाळी.
सिगरेट पिले थोडं बरं वाटेल हो. हा? सिगरेट सोडली बरं वाटेल आता.
दिल पे लगाई चुरिया.
ब्लॉग आहे बरं का तिकडं.
लाईक शेअर करो, सबस्क्राईब करो.
दाखव. Wow, new business. Train आली लगेच पळाले तो. चल ए ए चल रे.
इकडे निघून
काय म्हण म्हण म्हण.
मध्ये होय, मध्ये होय, जनरल वाले, जनरल वाले.
सौरभ वर हो.
हो, कधी येते मनमाड.
पारुशी गँग उतरले, आता चालले घरी.
चालले घर घराला दारदाराला.
झाली ट्रिप होय भाऊ, झाली ट्रिप पारुशांची. हा.
होती हा.
Bye bye.
Bye bye.
Bye Aarti.
Good morning.
Finally आता आम्ही पोचतोय दौंडमध्ये आणि सौरभ, वैभव आणि आरती उतरले मनमाडमध्ये, कारण त्यांना जायचं होतं आपल्या संभाजीनगरला. सो आमची अर्धी टीम आम्हाला सोडून गेली आणि आम्ही आता आहे, मी आहे, रोहन आहे, सुप्रिया आहे आणि मंथन दादा आहे. आम्ही चाललोय पुण्याला. खूप मस्त अशी ट्रिप झाली आमची आणि एवढा मोठा प्रवास होता की आता 2-2.5 दिवस झाला आपण ट्रेनमध्ये.
नहीं, 14 का नहीं, 8 को ही है हमें लगता है।
खूप प्रवास झाला बेकार आणि एवढं दमलोय, पण नेपाळची आठवण येते, असं वाटतं रिटर्न जावं आणि जाणार आम्ही.
8 को आप शाम को जाएंगे कि सुबह जाएंगे?
मिस करतोय ते.
जायचं ना परत?
तो आप दिन में इलेक्शन करा के जाइए.
एकदा लाईफ मध्ये तरी नेपाळ मित्रांनो, काय जास्त बजेट नाहीये, पर पर्सन 30,000 जरी तुम्ही ठेवले तर एक नंबर एन्जॉय होईल, खूप मजा येईल खूप.
आइए इधर, इलेक्शन कराइए, तैयारी से आइएगा. चलो.
आणि तसं पण तिकडे करन्सी चेंज होते, सो मजा येते.
30,000 तुम्हाला होणार 50,000.
हा, आपण जाऊयात पण परत.
हम्म।
Yes, next time.
आपल्याला काय काय फिरायचं अजून?
नेक्स्ट टाइम आम्ही जाणार स्नोच्या ठिकाणी
हा, अन्नपूर्णा बेस कॅम्प किंवा मग गांद्रुक.
किंवा याला मुक्ती.
मुक्तीनाथला.
हा, मुक्तीनाथ वगैरे ते सगळं राहिले आमचं फिरायचं, जे
हाँ, बात कर लीजिए।
येस.
बर्फाचे ठिकाण आहेत, कारण एवढे सगळे होते, सगळ्यांना मॅनेज नव्हतं होत. सो आम्ही थोडा तो प्लॅन स्किप केला, नाहीतर आम्ही आलो असतो खूप उशिरा 15 ते 20 तारखेला.
नहीं लौटेंगे तो हम बताएंगे। अब आज 2-2:30 बजे तक तो हम पूना पहुँचेंगे ही।
पण आता ठीक आहे, आज जातोय आम्ही घरी. थोड्या वेळात आम्ही पुणे स्टेशनला उतरू, मग तुम्हाला मी भेटते.
अभी तो वही शिरडी के आगे आए हैं।
फायनली आम्ही उतरलोय पुणे स्टेशनला, आपल्या घरी आलो आता. पुणे म्हणजे आपलं घर. सो फायनली पोहोचलो आता. हाय, एवढा वैताग आलाय, खूप दमलोय. आता डायरेक्ट घरी जातो, फ्रेश होतो आणि मग बाहेर पडतो. परत तुम्हाला भेटतो थोड्या वेळात.